CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
एक व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा व्यक्तिमत्व म्हणून जगा, कृपालजी तुमाने. विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या सुप्त गुण, अभिवृत्ती, वैचारिक क्षमता आणि कलात्मक दृष्टिकोन या सर्वांना मूळ धरून चिरंतन, शाश्वत, विकसित रूप धारण करण्याच्या उद्देशाने कल्पतरू शिक्षण व सामाजिक सांस्कृतिक संस्था नागपूरद्वारा संचालित स्वर्गीय शामरावजी देशमुख स्मृती विद्या मंदिर हिंगणा व देशमुख माध्यमिक विद्यालय हिंगणा रायपूर यांच्या संयुक्त विद्यमाने स्नेहसंमेलनाचं आयोजन दिनांक 12 फेब्रुवारीला करण्यात आलं. या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी आमदार माननीय श्री सुधाकररावजी देशमुख यांच्या हस्ते झाले असून प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्री कृपालजी तुमाने, विधान परिषद सदस्य सौ उज्ज्वलाताई बुढारे, माजी जिल्हा परिषद सदस्य नागपूर, प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री धनंजय ठाकरे, उपाध्यक्ष माननीय श्री दिलीपरावजी काळबांडे, कोषाध्यक्ष जयंतजी ठाकरे, विनोदजी लोहकरे, माजी शिक्षण सभापती बुटीबोरी नगर परिषद रवींद्रजी गोतमारे, रुकेश भोपे, संदीपजी निघोट, विलासजी दडमर, प्रफुलजी माथनकर आदी उपस्थित होते. शालेय स्नेहसंमेलन हे अभिव्यक्तीचा सशक्त व्यासपीठ आहे. आजचे युग हे तंत्रज्ञानाचे असून जर आपल्याला संगणकाचे ज्ञान नसेल तर आपण आजही अज्ञानी आहोत, असे मत सुधाकरजी देशमुख यांनी व्यक्त केले. विद्यार्थ्यांनी राष्ट्रप्रेम, सामाजिक जबाबदारी, अंधश्रद्धा निर्मूलन, पर्यावरण इत्यादी अनेक विषयांवर नृत्य नाटिका सादर केल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक देशमुख माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापिका सौ अर्पणा भिंगारे मॅडम यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन देवतळे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शनाची धुरा अतुल बोबडे सर यांनी सांभाळली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी स्वर्गीय शामरावजी देशमुख स्मृती विद्या मंदिर हिंगणा शाळेतील मुख्याध्यापिका सौ सरला मोहोड यांच्या मार्गदर्शनाखाली विजय सातपुते, स्वप्नील ठाकरे, चितेश नागमुते, सूरज बमनोटे, देवानंद इरपाते, संजय पवार, रमेश नंदनवार, आनंद चंदनखेडे, अश्विन शंभरकर, अजय नंदनवार, सुमित भिसेकर, भरत खोले, सचिन घोंगडे, चेतन चव्हाण, आशा मेश्राम, नेहा काळबांडे, सोनाली तोटे, भारती दुर्गे, पुष्पा काळमेघ आदी शिक्षकांनी तर शिक्षकेतर कर्मचारी चेतन गिळी, बंडू काळपांडे, प्रमोद शंभरकर यांनी मेहनत घेतली. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी सागर पडोळे, हिंगणा.